नमस्कार मंडळी.
तो चलिए शुरू करते हैं.
तर जेवायचं नियोजन असं की योगेश भाऊनं घेतला होता काल ट्रॅक्टर. योगेश भाऊला म्हणलं, तू पार्टी देणार आहे का नाही? योगेश दादा म्हणाला,
हम करते हैं प्रबंध, आप चिंता मत करिए.
मग काय, आम्ही खुश आहेच. महेश दादाला म्हणलं की बाबा, दुबई फाट्यावरनं गाडी मस्तपैकी मका बेका बघून जाऊ. तर बघितलं, झाडं झुडपं जरा दाट होती. मग काय, आम्ही आलो इकडं हायवेला, सांगोला पंढरपूर हायवे संकत आपलं निवांत. इकडं आम्ही तिघं चाललोय आणि कॉलेज सुटायचं झालं तर टायमिंग. आम्ही इकडं ती वर हायवेला आणि इकडून समोरनं कॉलेजची बस.
लेकिन एक सेकंड.
ड्रायव्हर काय, ड्रायव्हरनं केला हात. बसमध्ये बी नव्हती कोण एवढी, का तर शाळाच आमची तशी.
क्या बढ़िया था गुरु.
त्यामुळं आता काय, चला म्हणलं जाऊ जेवायला, लय नको शाळेचं टेन्शन घ्या. हॉटेल साईराजेवर. तर आता तुम्हाला वाटेल ही हिथंच का आली, तर ही आम्हाला जवळ पण पडते आणि जरा बजेटमध्ये पण हिथली आमची गेम होऊन जाते. यांना म्हणलं आज सांगा म्हणलं काहीतरी शुद्ध शाकाहारी, का तर आम्हाला चालत नाही मांसाहार इथं. काय मग आज आम्ही फुल जेवण केलं आणि निघालो. जाताना जरा एक विषय हार्ड निघाला. म्हणलं बोर्ड तर दावा म्हणलं तुम्हाला, हॉटेल साईराज. जमलं तर येऊन जावा एकदा, काय अडचण नाही. हायवेला लावली गाडी आणि मग काय, हायवेला लागल्यावर आम्हाला इथं गाठ पडला संगम लॉज. आता ह्याच्या बी चौकशा जरा निघल्या, बोलत बोलत आलं कानावर. इथं आमचा रस्ता आला, स्टोरेज पण आलं. म्हणलं आता चला, आता गुन्हानं घराकडे जाऊया. तर भावांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.